मुंबई. यंदाची दिवाळी राज्यातील चौपन्न लाखांहून अधिक बांधकाम कामगारांसाठी खऱ्या अर्थाने शुभ ठरणार आहे. महाराष्ट्र सरकारने बांधकाम क्षेत्रातील नोंदणीकृत कामगारांना दिवाळीच्या निमित्ताने प्रत्येकी पाच हजार रुपये पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान, दिवाळी बोनस देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या प्रस्तावाला हिरवा कंदील मिळाला असून हा निर्णय कामगारांच्या कल्याणाप्रती सरकारच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. या योजनेचा लाभ कोणाला? या दिवाळी बोनस योजनेचा लाभ महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात Building and Other Construction Workers Welfare Board नोंदणीकृत असलेल्या सर्व सक्रिय कामगारांना मिळणार आहे. पात्र कामगार मिस्त्री, मजूर, रंगकाम करणारे, विजेचे काम करणारे तसेच इतर तांत्रिक आणि अकुशल बांधकाम कामगार. लाभ: थेट लाभ हस्तांतरण, डीबीटीद्वारे पाच हजार रुपयाची रक्कम थेट कामगारांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. बोनस मिळवण्यासाठी आवश्यक अटी. बोनसचा लाभ घेण्यासाठी कामगारांनी खालील महत्त्वाच्या अटी पूर्ण करणे बंधनकारक आहे. एक. नोंदणी. कामगार मंडळाकडे नोंदणीकृत असणे अनिवार्य आहे. दोन. सक्रिय दर्जा. कामगाराची नोंदणी चालू असावी, नूतनीकरण केलेले आणि मंडळाच्या यादीत त्यांची स्थिती सक्रिय दर्शविली पाहिजे. तीन. माहिती अद्ययावत. बँक खात्याची माहिती मंडळाकडे अद्ययावत असणे आवश्यक आहे आणि आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असावे. नोंदणी निष्क्रिय असल्यास काय कराल? ज्या कामगारांची नोंदणी निष्क्रिय झाली आहे त्यांनी काळजी करू नये. मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा जवळच्या मंडळाच्या कार्यालयात जाऊन तुम्ही तुमची नोंदणी पुन्हा सक्रिय, नूतनीकरण करू शकता. नूतनीकरणासाठी मूळ नोंदणी क्रमांक, आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती आवश्यक आहे. इतर कल्याणकारी योजनांचाही लाभ. या दिवाळी बोनस व्यतिरिक्त मंडळाकडून नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी तीसहून अधिक कल्याणकारी योजना राबविण्यात येतात. लाभ: शैक्षणिक मदत, शिष्यवृत्ती, वैद्यकीय खर्चासाठी आर्थिक सहाय्य, विवाह अनुदान, गृहनिर्माण योजना, आजारपणात सहाय्य, अपघात विमा संरक्षण तसेच पेटी संच आणि घरगुती भांडी संच यांचे वाटप यांसारखे अनेक महत्त्वाचे लाभ उपलब्ध आहेत. ज्या कामगारांनी अजून नोंदणी केलेली नाही त्यांनी तात्काळ नोंदणी करून या सर्व योजनांचा लाभ घ्यावा. तसेच ज्यांची नोंदणी आहे त्यांनी त्वरित आपला सक्रिय दर्जा तपासून पाहावा आणि आवश्यक असल्यास नूतनीकरण प्रक्रिया पूर्ण करावी.